आज आपण अ, द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि केरन टेक्नॉलॉजीचा नवीन अनुभव आज आपण गायकवाड साहेबाकडून अ, जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्ते.
तुम्ही केरन टेक्नॉलॉजी किती वर्ष झालं वापरताय?
कॅरोन बॉस मी जवळपास आता पाच वर्ष झालं वापरतोय साहेब.
पाच वर्ष झालं वापरताय.
उन्हाळा काढलं मी म, बाकी अदर कुठलं घंटे म्हणजे मटेरियल वापरत नाही, तुमचं बॉसच वापरतो.
बरं, बॉस फक्त वापरताय.
होय,
बरं, नुसतं बॉसवर आपली काडी तयार होते चांगल्या पद्धतीने?
शंभर टक्के. मी कसं दोन टप्प्यामध्ये बॉ- बॉस सोडतोय.
हां,
अं, बाग छाटणीच्या अगोदर एक आठ दिवस अ- अगोदर आणि नंतर सपक्यांचा शेंडा मारला की दुसऱ्या टप्प्यात एकदा, दोन टप्पे सोडतोय मी.
आठ आठ दिवस दुसऱ्या टप्प्यात एकदा तेवढं तुमची
तेवढं गाडी आपल्याला तयार होत. म्हणजे मला मुळेवाडीसाठी दुसरं म्हटलं कुठलं द्यावं लागत नाही.
द्यावं लागत नाही.
हां,
म्हणजे तुम्हाला बॉसचा म्हणजे चांगला चार पाच वर्षात चांगला अनुभव आलाय.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर. बाग एकसारखी फुटते, व्हेरिएशन फुटण्यात कुठं राहत नाही.
हां, राहत नाही. हां
आणि अं, जरी काडी समजा कमकुवत जरी असेल तरी पण ती फुटण्यासाठी चांगली ताकद लावते बस.
हां. आणि त्याच्यानंतर मालाची परिस्थिती कशी पडते ऑक्टोबर छाटणीला जो माल पडतो?
ऑक्टोबर छाटणीला जो काही माल पडतो तो शंभर टक्के एकसारखा व्हेरिएशन न राहता आणि काढले एकसारखं घड बंच एकसारखी क्वालिटी राहते आपल्याला सर.
हां हां, एकसारखी वाट.
फक्त मला एवढं सांगायचं की बाग उन्हाळा काडीमध्ये बाग फुटण्याच्या काही टेम्परेचर आता जे काही अडचणी यायला लागल्यात लोकांना, त्यांनी शंभर टक्के बिंदास बॉस वापरावं आणि बॉस शिवाय दुसरा पर्याय नाही, असं मला माझं वैयक्तिक मत आहे.
हां, अडचणी. हां हां, म्हणजे ते तुमचा अनुभव आहे तुमचा.
अनुभव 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 अनुभव.
बरोबर. तुम्ही केरन टेक्नॉलॉजीला दिलेल्या माहितीबद्दल मी कंपनीकडून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.